गोव्यातल्या गावरान घरट्यातून दरवळायचा सुवास, टाळकिळाची वाफाळत्या भाजीतून यायचा सुगंध खास. आजच्या पिझ्झा बर्गर पुढे हरवला तो गंध, पण तरीही गावच्या जीवनात त्याला महत्वाचं स्थान. पूर्वी आजीच्या हातात भाजीच्या टाळकिळा झळकायचा, प्रत्येक घासानं शरीरात नवा उत्साह दाटायचा. पावसाळ्यात मातीच्या गर्भातून फुटतो अंकुर, टाळकिळ्याचा सुगंध स्वयंपाकघरात दरवळतो. जिभेवर चव, मनात समाधान, अशी भाजी खाल्ली की जणू मिळतं निसर्गाचं वरदान. टाळकिळा म्हणजे परंपरा, चव आणि आरोग्याचा सेतू. याचं महत्त्व आजच्या पिढीत रुजावं ही छोटीशी अपेक्षा. टाळकिळा म्हणजे परंपरा, चव आणि आरोग्याचा सेतू. याचं महत्त्व आजच्या पिढीत रुजावं ही छोटीशी अपेक्षा. नमस्कार, मी Prachi Shet verenkar आणि आज आपण बनवणार आहोत एक अशी रेसिपी जी थेट आपल्या आरोग्याशी जोडली गेलेली आहे. पावसाळा सुरू झाला की निसर्ग आपल्याला अनेक भेटवस्तू देतो आणि त्यातलेच एक अनमोल देण म्हणजे टाळकिळा. हे एक साधं झाड नाही, तर ते आपल्याला ऊर्जा देणारं, ताकद देणारं आणि निसर्गाने वरदान दिलेली ही अमूल्य देणगी आहे. चला तर मग आजच्या या माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहूया talkilyachi bhaji कशी केली जाते. मित्रांनो, गोवेकरांच्या पारंपरिक स्वयंपाकघरात टाळकिळ्याला एक वेगळं स्थान आहे. आपल्या आजी आजोबांच्या काळापासून याचा उपयोग केवळ जेवणाला स्वाद देण्यासाठीच नाही, तर औषधी गुणधर्मासाठी देखील केला जातो. म्हणजेच टाळकिळा हा केवळ पावसाळ्यात उगवणारा एक साधा पाला नाही, तर आपल्या आरोग्याच्या खजिन्याची सुवर्ण किल्ली आहे. talkilyachi bhaji ही फक्त पावसाळ्यात उगवणारी एक रानभाजी नाही, तर ती गोव्याच्या ग्रामीण जीवनशैलीचा एक अविभाज्य भाग होती. तिच्या सेवनाचा इतिहास पाहिला तर अनेक दिलचस्प तथ्ये समोर येतात. गोव्याच्या कृषीप्रधान ग्रामीण समाजात पावसाळा सुरू होताच talkilyachi bhaji आपोआप उगायची. शेतकरी वर्ग, विशेषतः महिला, सकाळी भात रोपणी किंवा शेतकामावर जाताना टाळकिळ्याची पानं तोडून घरी आणायच्या आणि संध्याकाळी त्याची भाजी बनवली जायची. इतिहासकारांच्या उल्लेखानुसार गोमंतकीय ग्रामीण कुटुंबांमध्ये ही भाजी स्वयंपाकघरात नियमित वापरली जायची. पोर्तुगीज प्रवाशांनी लिहिलेल्या काही प्रवास वर्णनामध्ये गोव्यातील लोक सीझनल वाईल्ड ग्रीन्स खातात असा उल्लेख दिसतो, ज्यामध्ये टाळकिळ्याचा समावेश होता असे मानले जाते. मित्रांनो, गोव्याच्या ग्रामीण भागात ही भाजी केवळ चवदार म्हणून नाही तर आरोग्यवर्धक गुणांमुळेही प्रसिद्ध होती. शरीराला थंडावा देणं, पचन सुधारणे आणि पावसाळ्यातील आजारांपासून बचाव करणे अशा अनेक कारणांमुळे ती लोकप्रिय झाली. एकोणीसाव्या शतकात जेव्हा बाजारपेठांची वाढ झाली आणि लोकांनी विकत्याच भाज्या वापरायला सुरुवात केली, तरी सुद्धा talkilyachi bhaji ग्रामीण भागात आपले स्थान टिकवून राहिली. शहरात मात्र तिचे अस्तित्व हळूहळू कमी झाले. आजही गोव्यातील अनेक खेड्यांमध्ये जुनी पिढी सांगते की आमच्या लहानपणी पावसाळ्यात दर आठवड्यात talkilyachi bhaji घराघरात शिजायची. यावरून हे स्पष्ट होतं की शेकडो वर्षापासून गोवेकरांच्या आहारात talkilyachi bhaji एक मौल्यवान ठेवा राहिली आहे. थोडक्यात सांगायचं तर talkilyachi bhaji ग्रामीण गोव्याच्या ताटात होती आणि आजही ती एक ऐतिहासिक, पारंपरिक व आरोग्यदायी अन्न म्हणून आपल्या भूतकाळाशी जोडून ठेवते. Talkilyachi bhaji ही पावसाळ्यात सहज उगवणारी एक साधी भाजी असली तरी तिच्यात दडलेले औषधी गुणधर्म तिला खऱ्या अर्थाने आरोग्यदायी बनवतात. ही भाजी शरीराला थंडावा देणारी मानली जाते. पावसाळ्याच्या दिवसात शरीरात उष्णता आणि पित्त वाढते, तेव्हा talkilyachi bhaji खाल्ल्याने अंगात नैसर्गिक शांतता आणि ताजेतवानपणा निर्माण होतो. या पानांमध्ये असलेले तंतुमय घटक पचन सुधारतात आणि अपचन, आम्लपित्त यासारख्या तक्रारीवर उपयोगी ठरतात. त्यामुळे ही भाजी पावसाळ्यातील जेवणात संतुलन आणते. टाळकिळ्यामध्ये असलेले अँटीऑक्सिडंट्स रक्तशुद्धी करण्यात मदत करतात. म्हणूनच जुन्या पिढ्या सांगतात की पावसाळ्यात ही भाजी खाल्ल्याने त्वचा रोगापासून बचाव होतो. डोळ्यांच्या आरोग्यासाठी आवश्यक असलेली जीवनसत्व देखील या पानात मुबलक प्रमाणात असतात. त्यामुळे डोळ्यांची दृष्टी सुधारण्यात आणि डोळ्यांचा थकवा दूर करण्यात ही भाजी उपयुक्त ठरते. त्याचप्रमाणे टाळकिळ्यात लोह आणि कॅल्शियमही असते, जे हाडांना बळकटी देतात आणि वेदना कमी करण्यास मदत करतात. ही भाजी रोगप्रतिकारक शक्ती वाढवणारी म्हणून ओळखली जाते. पावसाळ्यात होणाऱ्या सर्दी, ताप, पचनाचे विकार टाळण्यासाठी talkilyachi bhaji खाणे फायदेशीर मानले जाते. थोडक्यात सांगायचं झालं तर talkilyachi bhaji ही गोव्याच्या मातीत उगवणारे एक नैसर्गिक औषधच आहे. ती केवळ पोट भरण्यासाठी नव्हे तर शरीराचे संतुलन राखण्यासाठी, रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी आणि पावसाळ्यात आरोग्य सुदृढ ठेवण्यासाठी शतकानुशतके खाल्ली जात आहे.
मित्रांनो, प्राचीन काळापासून गोव्यात तांदूळ हा मुख्य पीक म्हणून घेतला जायचा. त्यामुळे तांदळाची भाकरी ही गोमंतकीयाच्या दैनंदिन आहाराचा अविभाज्य भाग बनली. दुसरीकडे पावसाळा सुरूच होताच गोवन भूमीत आपोआप उगणारा टाळकिळा हा शेतकऱ्यांच्या ताटातील नैसर्गिक भेट होती. सतराव्या अठराव्या शतकातील पोर्तुगीज काळात गोमंतकीय समाजाने अनेक परदेशी पदार्थ आत्मसात केले, पण ग्रामीण घरात तांदळाची भाकरी आणि स्थानिक रानभाज्या यांची परंपरा मात्र जसच्या तशी टिकून राहिली. त्या काळातल्या काही प्रवास वर्णनांमध्ये गोव्यातील लोक wild leafy vegetables with rice bread खातात असा उल्लेख आढळतो, ज्यावरून या संगमाचा पुरावा मिळतो. टाळकिळ्याच्या भाजीतले औषधी गुणधर्म आणि तांदळाच्या भाकरीतून मिळणारी ऊर्जा या दोन्ही गोष्टी एकत्र आल्यावर तो आहार शेतकऱ्यांच्या रोजच्या कष्टासाठी पोषक ठरत असे. शेतात काम करून दमलेला शेतकरी जेव्हा घरी परतायचा तेव्हा टाळकिळ्याची चविष्ट भाजी आणि गरमागरम तांदळाची भाकरी हेच त्याचं खरं सुख होतं. मित्रांनो, गोव्याच्या ग्रामीण जीवनाचा खरा स्वाद जाणायचा असेल तर ताटात talkilyachi bhaji असायलाच हवी. पावसाळ्यात उगवणारी talkilyachi bhaji म्हणजे निसर्गाने दिलेलं मोफत औषध आहे. ही भाजी गावाकडच्या मातीतला सुगंध आणि परंपरेचा गोडवा आजही जपून ठेवते. फास्ट फूडच्या युगात talkilyachi bhaji म्हणजे आरोग्याचा खरा खजिना. गोव्याच्या ग्रामीण जीवनाचा खरा स्वाद जाणायचा असेल तर ताटात talkilyachi bhaji असायलाच हवी. गोव्यातील पावसाळ सकाळ आणि talkilyachi bhaji हेच खरं आयुष्याचं सुख. ही भाजी म्हणजे परंपरेचं, साधेपणाचं आणि आरोग्याचं सुंदर मिश्रण आहे. ही भाजी म्हणजे परंपरेचं, साधेपणाचं आणि आरोग्याचं सुंदर मिश्रण आहे. मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आता तुमचा निरोप घेते. लवकरच भेटू एका नव्या विषयासोबत.